कदाच बरेचश बोलायला सांगत होतो कारण खूप प्रवास माझा पण झाला आहे आणि निगर नगरपालिकेच्या नगरपंचायतीच्या निवडणुकीसंदर्भात उद्याचा शेवटचा दिवस आहे फॉर्म पाठी घेण्यासंदर्भातला आणि म्हणून सगळ्याच ठिकाणीच घाई गर्दी आहे चर्चा सुरू आहे आणि असं असताना आजच्या दिवसाचा पक्षप्रवेश होळा हा आनंद निश्चित आहे शिंदेसाहेबांनी सांगितलं रो बदलतोय ते खरंच बदलतोय हा बर, ही पंचायत खरं दोन मतदारसंघामध्ये डिवाईड होते एक श्रीवर्धन आणि अलिब माझ्या खालीला बरं बऱ्याच सगळ्या देण्याचा मी प्रयत्न निश्चित केला किती दिला मला माहीत नाही आहे विकास आणि सगळी मंडळ या ठिकाणी आहेत पण जेवढं देता येईल तेवढं शक्य मी देण्याचा प्रयत्न केला पंचायत कुठली आहे कोणाची आहे कोण सरपंच आहे त्याविषयी तो गावाचा सर्वांगीण विकास या माध्यमातून खरंच प्रामाणिक प्रयत्न केला हा दोन मतदारसंघात डिवाइड होणारी ग्रामपंचायत आहे आणि पहिली पेटी इथूनच शिवदंती जाते आणि तिचाच सुरंग लावण्यासाठी या ठिकाणी शेटनी बोलल्याप्रमाणे परवा मास्टरला अतिशय मोठा सुरंग लावलाय जसं मी क्वारी मालक आहे ओरिजिनल त्याच्या मला सुरंग काय असतं हे सगळ्यात जास्त माहित आहे हा त्या आपण बघितलं की राष्ट्रवादीच खाली होत चाललेली आहे लोक कंटाळले आणि आरोप प्रतिरोप किती आपण टी व्हीचं कुठलंही चॅनल लावा तेच चेहरे समोर येतात की याने एवढ्या कोटी भ्रष्टाचार केला त्यांनी एवढा सिंचन घोटाळ्यापासून आतापर्यंत घोटाळेचे घोटाळे लाजही वाटत नाही अशी परिस्थिती आहे खरं तर रोह्याचं नाव बदनाम करणारी व्यक्ती आहे उभ्या महाराष्ट्रात कधी कोणी विचारलं तर सांगू नका असं सा मला वाटतं कारण प्रत्येक घोटाळेबाज हा चेहरा तटक्यात समोर येतो मग सिंचन घेण्याच्या अगोदर पण किती घोटाळे आहेत कदाचित तुम्हाला ते माहीत नसतील आता उस्मानबाईने एक फोटो दाखवला की अंतुले साहेबांचं खरंच जेव्हा पर्व होत तर तकडे साहेबचा नंबर कितीतरी पाठी होता उस्मानबाईचा एक नंबर होता पण त्यांनाही धक्का मारून ते पुढे आले आयुष्यभर दुसरा धक्का मारणं ही त्यांची संस्कृती आहे आपण सगळ्यांनी बघितले पण आता शेवटचा धक्का आपल्याला मारायचा आहे आणि आता वेळ आलेली आहे आपण खरं तर रोयापासून सुरुवात करतोय जसं अलिबाग मी बदलले जसं मुरुड बदललंय सर वा बदलण्यासाठी हीच ती वेळ नक्की निश्चित आहे कारण ह्या व्यक्तींनी अनेक वेळा अनेकांना फसवल्या इथे बसल्यापैकी किती लोकांना शब्द दिला असेल पाळला नसेल आणि म्हणून मनाचे शेठ आम्ही असणार आहेत भरत शेठ मी आहे महेंद्र शेठ आहे हे मनाचे शेठ पण इथे उलटी सवय आहे इथे साहेब कधी दिदी कधी भाई काय काय ज्यांना वाटेल ते सगळं घेत असतात आणि वरिष्ठांचा रिस्पेक्ट तर अजिबात नाही आहे आपली संस्कृती निश्चित आहे की अरे वरिष्ठ वरिष्ठ असले की आपण नक्की वाकून नमस्कार करतो आमदार असलो मंत्री बरेचसे असले तरी पण अशी सवय गेलेली नाही आहे पण यांचा तातर पण आपण बघितलं असा म्हणजे आता साधारण चुनी पडली तर लगेच बदलण्याची त्यांची ताकद आहे हे असेच बदलत आहेत आपल्याला पण असेच बदललेत आणि म्हणून सगळे एकवटलेत आता ह्यांना बदलायचे आहेत माबळे साहेब खरं आहे की परवा तुमच्या सवेमध्ये काही आरोप केले त्याच्या अनुभवावर मी अजूनही ठाम आहे अजूनही ते मॅटर टी व्हीला चालू आहे पण याचा करता करिता रुहायचेच आहे त्याच पक्षात राहायचं आणि त्याच्याच मुलांना बदनाम करायचं कारण इकडली बॅग भरली आहे गल्ली टू दिल्ली आता कमलाची दिशेने ही वारी सुरू आहे आणि हे त्रिवार सत्य आहे काय लपून बघा आतापर्यंत त्या व्यक्तीचा प्रवास राजकीय बघितला तर ही चिटिंग आहे असं म्हणते तर ज्या नेत्याच्या आश्रयाखाली आपण काम करायचं त्यालाच फसवायचं ही संस्कृती आहे आता ही बंद केली पाहिजे आणि म्हणून रोयाचं नाव बदनाम होऊ नये म्हणून मुन ह्या लोकांना हद्दपार करणं आता काळाची गरज आहे ज्या सतेजनी आमच्यावरती विश्वास ठेवला हो आम्ही तर सरळ माणसं आहोत कधीही फोन करा कर रात्री तीनला फोन केला उचलला नाही तर आम्ही आमदार नाही आहोत किती अगदी गाळ झोप असली तरी पत्नी साडे सगळा फोन दोन तीन वाजे उचला एकदा ही सवय आहे कारण रात्री फोन करा कर माणूस हा प्रसंगात असतो त्याला आपल्या मदतीची गरज आहे इकडे बघितलं तर रात्री ला जेवले की फोन बंद होतात आणि मग आठ वाजता वॉक झाला आपलं चालून आलं की फोन चालू करायला कोण मेले कोण गेले याचा आता पताच नाही आहे आता हे सगळं बंद करायची वेळ आहे आणि म्हणून खूप छान पद्धतीने या भागामध्ये सुरुवात झाली अनेक गाव वस्ती वाड्या खरं तर ही बाराची पंचायत असं बरं तर चालेल कारण अशी भाषणात मी ऐकलं सहा वाड्या आहेत आणि सहा गाव आहेत बरं ना तर बारा बाजूला बारा ची ही मजबूती आहे आणि नक्की इथूनच खरं सुरुवात होते इथंच सुरू लावणार आहोत आणि सतेज तुम्ही तुमची आई आहे बाकी सगळे प्रमुख मान्य मान्यवर या ठिकाणी आहेत विश्वास ठेवा विश्वासाला कधी तडा जाणार नाही कारण आम्ही माणसातली माणसं होतो आम्ही शून्यातनं प्रवास केलो होतो <स्तुण> काही लोक सोन्याचा चमचा घेऊन आले साहेबांनंतर जे आता बोलतात ना मंत्री भाई यांना चमचा सोन्याचा तोंडात तो आलेलं आहे त्याच्यामुळे त्यांचे बोल वेगळे आहेत आदळ ठेवणे जमलंच नाही कधी आता धावायला लागलेत परवा मसळ्यामध्ये सुरू राहिल्यावरती रात्री रातो रात सगळ्या गाड्या रवाना झाल्या तिकडे पण कोण भेटलेच नाही आहे सॉरी परत आल्यात आता प्रत्येक ठिकाणी परतेची वारी सुरू झाली आहे आणि म्हणून या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही आज आमच्या विश्वास ठेवून पक्षामध्ये आलात आज खऱ्या अर्थाने न्याय देण्याची भूमिका आम्ही निश्चित आपल्याला करणार तुमच्या सर्वांगीण विकासामध्ये आमचा हातभार तर नक्कीच लागणार वैयक्तिक जीवनामध्ये जेव्हा प्रसंग येईल तेव्हा कधीही साध्या द्या तर साध्याला होऊ देण्याची ताकद आमच्यामध्ये निश्चित हा विश्वास या ठिकाणी देतो पुन्हा एकदा खूप छात मदतीने प्रवेश सध्या जे आपण आणि आपल्या सहकार्य केल्याबद्दल आपले त्रिवार अभिनंदन करतो स्वागत करतो जय हिंद जय महाराष्ट्र